असं दिसत. लागतं का त्यांना आता? नमस्कार दादा ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, कमेंट करा कमेंट. लाईक केल्याबद्दल thank you so much, मनापासून धन्यवाद. योगेश दादा बोला, ताई साहेब बोला बोला. योगेश दादा आले का? पोरांना पाहून घेऊन आला? काय चाललंय? जेवण झाल्या? कसे आहेत आमच्या वहिनी साहेब, कसे आहेत? बोला, बोलत चला, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत. आता आठ साडेआठ वाजले ना, तुमचं जेवण लवकर हो म्हणतात. जेवण लेट असतं ना, नऊ वाजता.
घरी आलेत नाही का?
मग घरी असल्यावर एखाद्या वेळेस लवकर असेल ना. Thank you so much, मनापासून धन्यवाद. स्वागत आहे योगेश दादा तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे.
माझा लाल पेन कुठे आहे? असेल.
तीन मेंबर आहेत, दोन लाईक आहेत. Thank you so मच, मनापासून धन्यवाद.
माझ्या कंपास माझ्या कंपासात आहे.
सी सीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सपोर्ट करायला योगेश दादा माझ्या लाईव्हची वाट बघत बसतात.
तीन मेंबर आहेत.
Thank you so much Yogesh दादा, तुम्हाला पण खूप काम असतं ऑफिसमध्ये, तरी पण माझ्या लाईव्हची वाट बघत बसतात. Thank you, मनापासून धन्यवाद.
एक लाईक.
नाही नाही, आहेत दोन मेंबर आहेत. दुसरे मेंबर मला वाटतंय अमोल दादा आहेत का? सी सीवरून कमेंट करा अमोल दादा, त्याशिवाय कसं समजणार मला तुम्ही आहे की नाही. तुम्हाला मजाच बघायची असली तर मग बसा सी सीवर, तोपर्यंत मेंबर येऊ द्या. नमस्कार सर्व दादा, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि प्रियंका वीरमा हाय हाय प्रियंका ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार तुम्हाला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
आणि क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. दत्ता दत्ता तुमचा चेहरा बरोबर दिसत नाहीये दादा. इकडं रेंज नाहीये ना, लाईट पण नाहीये, त्यामुळे दिसत नसेल तुम्हाला. दिसतोय का सांगा कमेंट करून. दत्ता दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्ह सी सीवरून खाली या. नाही नाही तसं काही नाही, कधी पण जेवण करतो. हो का, तुम्ही बोलला होता ना एकदा नऊ वाजता, म्हणून म्हटलं नऊ वाजताच असते की काय. समीर भट्ट,
अगं केवढं पण तुला किती पहिले ना.
गाव कोणते आहे दादा? माझं गाव आहे सांगोल तालुक्यात पारेगाव आहे माझं. तुमचं कोणतं गाव आहे दादा? आणि प्रदे काय परदे गणेश भालेराव, भालेराव दादा स्वागत आहे, नमस्कार माझ्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि समीर भट्ट, श्री स्वामी समर्थ दादा. आणि आझाद काय परिंदा, आझाद परिंदा, राम राम ताई, राम राम दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करून घ्या. विकास पाटील दादा म्हणतात हाय हाय लातूरहून. Okay, thank you so much Bhalerao दादा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईट नाही का ताई? हो आहे ना योगेश दादा, लाईट आहे पण ते दिसत नाही ना, ते रेंज येत नाही दुसरीकडे बसल्यावर, म्हणून इथं बसले होते. आणि पिंटू बुरुंगले हाय काकू. हा पिंटू दादा बोला, बुरुंगले दादा बोला बोला, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आत्ता दिसतंय का? आत्ता व्यवस्थित दिसतंय या योगेश दादा दिसतंय का? कमेंट येऊ द्या तुमची. पिंटू दादा लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. केलं नाही बरं ठीक आहे. हां आत्ता दिसतंय का सांगा. ताई तू शेड राहतेस का? हो. आणि हो निलिमा ताई, मी शेडमध्येच राहते. हाय ताई. सागर दा हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर बोला, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. आणि अरे दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. तुमची लाईव्ह संपता दादा, मी अक्षरशः मिस्टरांचं हॉटस्पॉट चालू केलं आहे आणि लाईव्ह जॉईन केले. म्हटलं हे नाही ना सपोर्ट करायला आले नाही. दिसली होती मगाशी तुम्हाला, मला तुमची लाईव्ह दिसली होती. आणि नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ, लाईक दोन. जेवण झाले का? हो जेवण झालं माझं, लवकर आटोपलं आज.
काय करायचं आहे सोयनं, काय करायचं आहे निलिमा ताई तुम्हाला? प्यार से बोलो, जोर से बोलो, सरस्वती बोलो. पांडुरंग दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, thank you. सागर दादा कुठून? अंधार आहे, खूप अंधार आहे. हो ना, खूप अंधार आहे. पाठीमागं अंधारच आहे ना, छोटासा बल्ब आहे तेवढ्यातनं किती दिसणार सागर दादा? हो ना. आणि होय अगं, हे आणलंय बसायला बसायला आणलं दिदीनं माझ्यासाठी. आणि पिंटू दादा बुरुंगले दादा म्हणतात चॅनलला सबस्क्राईब केले आहे पण तुम्ही मला रिटर्न केले नाही. हो का दादा? रिटर्न नाही काय केलं? अहो पण शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा पिंटू दादा, मग रिटर्न होईल. असं नाही मला चॅनल सापडणार तुमचं. आणि सोमनाथ शिंदे दादा हॅलो म्हणतात. हॅलो सोमनाथ शिंदे दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि महादेव दादा, होय ताई मी लगेच जाणार आहे गावात, थोडं काम आहे, लाईक केले आहे मी. ओके ओके महादेव दादा, ठीक आहे, जाऊ शकता. आणि पिंटू बुरुंगले दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Pandurang दादा लाईक डन म्हणतात. आणि पलक ताई, पलक ताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये, कशा आहात? आणि बाहेर कुठे बसला सरस्वती ताई? हां, बाहेर शेडमध्ये बसले, घरात रेंज येत नाही ना महादेव दादा, त्यामुळं. पलक ताई जेवण झालं का सांगा कमेंट करून. आणि पांडुरंग दादा मका करून घ्या, नाहीतर उगवल मका. उगवलीच आहे, आता उद्या मशीन यायचे. आज उद्या आज उद्या करत करत त्यांना आता दोन दिवस चालवले, आता उद्या नक्की येणार म्हणले, उद्या करून घ्यायचे पांडुरंग दादा. <clears throat> कुठून आहेत सूर्यवंशी दादा? दयानंद दयानंद दादा सांगोल तालुक्यातून पारेगावातून आहे मी. आणि तुम्ही कुठून आहात सांगा दयानंद दादा. नवीन आहात तुम्ही, चॅनलला लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेतकरी ताईला सपोर्ट करा. र रमेश दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं? हो का? माझं पण झालं जेवण, मी पण आज लवकर उरकलं. पाहुणे कुठे आहेत? आहेत घरात बघा, पाहुण्यांना बोलायला गुतवा फोन करून. <laughs> आणि सागर पाटील जेवण झालं का आपलं? हो सागर दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का सांगा. महादेव दादा म्हणतात ठीक आहे ताई, bye bye. Okay bye bye Mahadev दादा, चालेल. आणि सागर दादा हाय म्हणतायत, हाय बोला सागर दादा. प्रमोद दादा सहा नंबरला लाईक केले, लाडकी ताई झाले आहे का? हो प्रमोद दादा, माझं झालं, तुमचं झालं का सांगा कमेंट करून. सर्व दादांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे, ताईंचं. आणि मग खूप अंधार आहे. हो रमेश दादा, मागं खूप अंधार आहे, म्हणजे तिकडं गाई आहेत, शेळ्या पण आहेत आपल्या, दिसत नाही इथंच एवढा बल्ब आहे ना, छोटा बल्ब आहे ना त्यामुळं. बाल्या काय करतोय? बाल्याचा अभ्यास चालू होता, आईवर माझ्या आईवर निबंध सांगितला होता, लिहिला एवढ्या उशीर आणि आता पप्पासोबत बसलाय बातम्या बघत. <laughs> आणि सत्यवान पाटोळे दादा या बाजार करायला. हो हो दादा, करा बाजार करा. <laughs> स्वागत आहे लाईव्हमध्ये, लाईव्हला लाईक करून घ्या सत्यवान दादा. आणि कधी येताय तुम्ही? लांब लांबचे फॅन माझे भेटून चालले मला, तुम्ही कधी येताय जवळच्या जवळ असून? हो ना सत्यवान दादा. सागर दादा आमचा नाही झालेला मॅडम जेवण. हो का सागर दादा, नाही झालं का? घ्या.
आणि तिच्याबरोबर बोल. हो हो योगेश दादा, द्या वहिनींकडं. नमस्कार ताई म्हणतात. हा सोनल वहिनी बोला, कशा आहात? <laughs> काय चाललंय? जेवण वगैरे बनवून झालं का? आणि दयानंद सूर्यवंशी दादा, मी लातूर जिल्हा वेलंदी का वालंदी आणि दिओनी. हो का दादा, thank you so much. Dayanand दादा, तुम्हाला जर मराठी कमेंट करायला जमत असेल ना, मराठी करा, खूप छान होईल. कारण मला इंग्लिश वाचता येतं, पण वाचताना एक मिस्टेक झालं ना अर्थाचा अनर्थ होतो, म्हणून मराठी केले तर लय बरं होईल. आणि बोला बोलत चला. दशरा दयानंद दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सोनल वहिनी बोला बोला, बोलते तुमच्यासोबत पण. आणि हनुमंत दादा, जेवण केलं का ताई? हो दादा, आज लवकर केलं जेवण. लाईट नाही का ताई? हो आहे ना, लाईट आहे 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 लाईट आहे. लाईटीचा काही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी होता, आज नाही आहे. आणि लक्ष्मण दादा हॅलो म्हणतात. लक्ष्मण दादा हॅलो, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि मॅडम लाईट नाही का आपल्याकडे? आहे सागर दादा, आहे लाईट आहे, पण घरामध्ये रेंज येत नाही ना हो, त्यामुळं. तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. दुपारी जरा सर्दी झाली होती, आता ठीक आहे. एका दादांनी लाईव्हवरती सांगितलं काळा चहा करा साधा सिंपल गुळाचा आणि त्यात तुळशीचा पाला टाकून घ्या म्हणून. घेतला, जरा डोकं हलकं झालं ताई माझं. आणि लक्ष्मण दादा हाय म्हणतात. हाय लक्ष्मण दादा, बोला. थंडी सुटणार आहे दोन तीन दिवसात. ओके. अरे बापरे, मला अवघड होणार आहे, मला तर थंडी नाही सहन होत आधीच. रमेश दादा, मला दोन मुली आहेत. हो का रमेश दादा? मुली मुली पण मुलांबरोबरच, म्हणजे मुलगा आणि मुलगी तसं काय नसतं बरं का, सगळे सेमच असतात. मुलगी काही देत नाही आणि मुलगाही काही देत नाही. म्हणजे मुलगी मुलगात भे भेदभाव नाहीच करायचा शक्यतो आहे ना. छान सांभाळा त्या, तुमचं नाव नक्की उज्ज्वल करतील त्या दोघी पण. <clears throat> आणि अमोल दादा, ताई दादा बोला, कमेंट करा वजन मिळून. हां, आता आलाय वैसीवरनं खाली, बरोबर. अमोल दादा बोला. आणि रमेश दादा म्हणतात आज पाऊस पडला का? नाही नाही, पाऊस पडला नाही आमच्यात, सोमवारपासून पाऊस नाही आहे रमेश दादा. आणि लाईक करा, कमेंट करा सर्वजण. ओके, अमोल दादा करतायत. अजय दादा विलोक नमस्कार. अजय दादा नमस्कार, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. पहिल्यांदा आलेल्या लाईव्ह नवीन जॉईन केलेल्या मेंबरनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करत चला. आणि विनायक वाघमारे दादा नमस्कार म्हणतात. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह. भाजी काय बनवली? शिमला मिरची बनवली. <laughs> सोनल वहिनी शिमला मिरची बनवली आज.
सकाळी टमाट्याच्या भाजीचा गरगटा बनवला होता हिरवी मिरची घालून, आणि आत्ता शिमला मिरची बनवले जी तिखट नसते ना फार ती. आणि सागरदादा म्हणतात मॅडम अंधारात बसू नका. सागरदादा अंधारात नाही, लाईट आहे इकडं पण दिसतंय मला बऱ्यापैकी, पण तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून दिसत नसेल हो. मग आता बाहेर अंधार आहे, ते अंधार दिसणारच नाही. आणि हॉस्पिटलला जा. हो हो अजय दादा जाऊन आले. जाऊन आले नाही म्हणजे घरगुतीच उपाय केला तसा. आणि हनुमंत दादा इंस्टाग्राम I D काय आहे? आता इंस्टाग्राम I D तुम्हाला सांगितली होती ना मग, माने अठ्ठेचाळीस तेरा सरस्वती इंग्लिशमधून टाका येईल. आणि कालोख आहे, हां काळोखच आहे लक्ष्मण दादा, आता काय करायचं, लाईव्ह तर दिसाय पाहिजे ना तुम्हाला. आणि अतिराज कांबळे काय चाललंय वहिनी? काय आम्ही एक तोळ्याची चेन घेतलं आहे, आता पार्टी तुम्ही कवा देणार आम्हाला? अरे बापरे, तुम्ही चेन घालणार आणि माझ्याकडनं पार्टी घेणार होय. <laughs> गडी मोडायला चेन द्या मला, मी देते पार्टी. <laughs> अतिराज दादा तुम्ही घडी मोडायला चेन द्या मला, <laughs> मी देते पार्टी तुम्हाला. हो हो नक्की देणार, का नाही देणार, या तर घेऊन जावा, तुम्हाला पार्टी पाहिजे माझ्याकडून तर. एक एक कोंबडा कापू सगळ्यांना. जे माळकरी आहेत दादा यूट्यूब फॅमिलीमधले दादा ताई त्यांना पुरणपोळी बनवू. हो ना, नवीन असाल त्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब.